राष्ट्रीय मराठा पार्टीचे व महाराष्ट्रीयन मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुशराव शिवाजीराव पाटील होनाळीकर यांचा वाढदिवस नवी मुंबईमध्ये साजरा केला गेला. यावेळी परमेश्वर देशमुख, राष्ट्रीय मराठा पार्टी उपाध्यक्ष, राम सिंग, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, ॲड पाटील, महाराष्ट्र अध्यक्ष वकील सेल, रचना भालके, महिला महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, तुळशीराम कोडे, नवी मुंबई अध्यक्ष, डॉक्टर राजेंद्र भिला पाटील, चिंचपाडा ऐरोली अध्यक्ष, डॉक्टर विशाल पाटील, ऐरोली अध्यक्ष, चंद्रकांत पाटील, मिलिंद मगर, विजय ठाकूर आदी पदाधिकारी उपस्थित होते. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्याबद्दल देवेंद्र फडणवीस व राधाकृष्ण विखे पाटील यांचे राष्ट्रीय मराठा पार्टी व महाराष्ट्रीयन मराठा महासंघतर्फे अभिनंदन व आभार मानले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिल्याबद्दल राष्ट्रीय मराठा पार्टीने सरकारचे आभार मानले. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्याबद्दल देवेंद्र फडणवीस व राधाकृष्ण विखे पाटील यांचे राष्ट्रीय मराठा पार्टी व महाराष्ट्रीयन मराठा महासंघतर्फे अभिनंदन व आभार मानण्यासाठी रायलस्टोन बंगला, मुंबई येथे राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन आभार मानण्यात आले. महाराष्ट्र राज्यातील देवणी, निलंगा, लातूर, इतर मराठवाड्यातील जिल्हा व तालुक्यात हैदराबाद गॅझेटियर उपलब्ध नसल्याने मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण प्रमाणपत्र मिळत नसल्याने अडचणी येत आहेत, म्हणून सर्व सक्षम प्राधिकरण अधिकारी तथा उपविभागीय विभागीय अधिकारी कार्यालयात हैदराबाद गॅझेटियरची प्रत उपलब्ध करून देण्यात यावी. मराठा मुली मुलांना व सर्व आर्थिक मागास प्रवर्गांना वसतिगृह, वृद्धाश्रम, इतर सोयीसाठी महाराष्ट्रीयन मराठा महासंघ व राष्ट्रीय मराठा पार्टीस भाडेतत्वावर शासकीय गायरान जमीन उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली.
आज का ये प्रोग्राम जिसमें हमारे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुशराव पाटिल साहब और हमारे देशमुख देशमुख साहब जो राष्ट्रीय उपाध्यक्ष हैं, बाकी चीज़ों में परिचय हमारे डॉक्टर साहब, पूरी एक टीम जो है वो राष्ट्रीय मराठा पार्टी की जो है वो आज आपके जन्मदिन बहुत ही सहजता से, बड़े शालीनता से आपका एक कार्यक्रम रखा गया, जिसमें हम सारे लोग, हमारे तुलसीराम कोडे साहब, पाटिल साहब, मैडम, हम सारे लोग इकट्ठा हुए, जिनका नाम नहीं भी जान रहे, हम लोग सब अपने राष्ट्रीय अध्यक्ष की तरफ से आपका हृदय से हार्दिक अभिनंदन और स्वागत करते हैं। हम चाहते हैं कि आपकी आयु और लंबी हो, जिसमें ये सारा कार्यक्रम ऑर्गेनाइज करने वाले हमारे विकास पाटिल साहब, उनके पिताजी भी हैं। तो हम तो चाहते हैं कि हम सारे लोग आपके लिए हमेशा ये कामना करते रहें, तो उत्तरोत्तर जो है हमारे पाटिल साहब काम करते रहे। इसके लिए धन्यवाद।
आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्त उपस्थित राष्ट्रीय मराठा पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष परमेश्वरजी देशमुख साहेब, राष्ट्रीय मराठा पार्टीचे राजपूत समाज सेलचे अध्यक्ष माननीय रामसिंगजी, वकील सेलचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट SD Patil साहेब, मराठा महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रचनाताई भालकेताई, नवी मुंबईचे अध्यक्ष तुळशीरामजी कोरडे साहेब, चिंचपाडा ऐरोलीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राजेंद्र बिल्ला पाटील, ऐरोलीचे अध्यक्ष विशाल राजेंद्र पाटील ऐरोली अध्यक्ष, आमचे पुण्याहून आलेले मिलिंदजी मगर civil contractor, Chandrakant Patil civil contractor, Vijay Thakur सिव्हिलजी contractor. ह्या निमित्ताने आपण वेळात वेळ काढून माझ्या वाढदिवसाच्या निमित्त आपण मला आता शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल राष्ट्रीय मराठा पार्टीचा आणि महाराष्ट्रीयन मराठा महासंघाचा अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या म्हणजे इतका पाऊस पडला, अतिवृष्टी झाली की महाराष्ट्र राज्यामध्ये कधी नव्हे एवढा पाऊस पडला. जवळपास सरासरी 102% पाऊस पडलेला आहे आणि 100% महाराष्ट्र राज्यातील सगळे तलाव भरलेले आहेत. आणि ज्या मराठवाड्यामध्ये लातूरला रेल्वेने म्हणजे पाणी पिण्यासाठी आणावं लागलं असा एवढा दुष्काळ, परंतु यंदा इतका पाऊस पडला की सर्व धरणातून म्हणजे जायकवाडी असेल, सिद्धेश्वर असेल, मांजरा असेल, सर्व धरणातून विसर्ग केला जात आहे आणि त्याच्यामुळे शेतकरी हा अतिशय संकटात सापडलेला आहे. शेतकऱ्याचं उडीद असेल, मूग असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, हे सर्व पिकाचे नुकसान झालेलं आहे. ऊस असून सुद्धा पूर्ण आडवा पडलेला आहे आणि घरामध्ये, दुकानामध्ये अशी भयान परिस्थिती झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे ऍक्टिव्ह आहेत आणि ते दौरे करत आहेत आणि महाराष्ट्राच्या सर्व पीक पाहणीचा सगळी पाहणी करत आहेत. मी कालच मंत्रालयामध्ये जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि कृषी मंत्री भरणे साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्याला 50,000 रुपयाची एकरी मदत करा. ही राष्ट्रीय मराठा पार्टीच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. तसेच आज शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ करा.
जे इलेक्ट्रिसिटीचे जे पंप आहेत, विद्युत पंप आहेत, त्या विद्युत पंपाची वीज बिल माफ करा. विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, आज एवढं मोठं संकट आलेलं आहे, म्हणजे एक अन्नाचा म्हणजे कण आता शिल्लक राहिला नाही, सगळे पिकं पाण्यामध्ये गेलेले आहेत. म्हणून ह्यांना उभारी देण्यासाठी शासन त्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, त्यांची शैक्षणिक फीस माफ केली पाहिजे. अशा पद्धतीचं आम्ही सगळी मागणी केलेली आहे. आणि मला शासनाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून विनंती करायची आहे की आपण तात्काळ महाराष्ट्र राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा आणि 50,000 रुपयाची मदत करा, शैक्षणिक शुल्क माफ करा, वीज बिल माफ करा. अशा पद्धतीनं आम्ही सगळी मागणी केलेली आहे. ह्या मागणीचा विचार व्हावा आणि आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व जनतेने आपण मला शुभेच्छा दिला तर आपल्या मीडियाच्या माध्यमात सुद्धा आपल्याला सर्वांचे आभार मानतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. धन्यवाद.
आज आपण राष्ट्रीय मराठा पार्टीचे अध्यक्ष अंकुशराव शिवाजीराव पाटील, आपले आदरणीय दादा, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आपण सर्व पदाधिकारी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतो. मी स्वतः परमेश्वर देशमुख, राष्ट्रीय मराठा पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. राष्ट्रीय मराठा पार्टीचे महाराष्ट्र अध्यक्ष प्रध्यक्ष राम सिंग आहेत. वकील सेलचे अध्यक्ष SD Patil साहेब आहेत. महाराष्ट्र महासंघ महाराष्ट्र महिला अध्यक्षपदी रचना भालके मॅडम आहेत. नवी मुंबई अध्यक्ष तुळशीराम कोरडे साहेब आहेत. चिंचपाडा येलोरी अध्यक्ष राजेंद्र पाटील, येरोली अध्यक्ष डॉक्टर विशाल पाटील आणि माझे सहकारी पुण्याहून आलेले मिलिंद मगर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत, चंद्रकांत पाटील सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत, विजय ठाकूर साहेब सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत. तरी हे सगळे उपस्थित राहून आमच्या पाटील साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून मी थांबतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज आमचे साहेब माननीय श्री अंकुशराव शिवाजीराव पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना ते उदंड आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आमचे गुरुवर्य साहेबांना असंच पुढे यश लाभो ही ईश्वरचरणी आमची प्रार्थना आहे. आणि आजच्या या वाढदिवसाला सगळे उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आपली उपस्थिती लावली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो.
आपलं नाव मग पोस्ट.
माझं नाव डॉक्टर विशाल राजेंद्र पाटील. मी
एक मिनिट.
माझं नाव डॉक्टर विशाल राजेंद्र पाटील, आयुर्वेदिक चौक शहर अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे.
ओके.
नमस्कार. माननीय अंकुशराव शिवाजीराव पाटील यांचे पूर्वजन्म वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक पाटील परिवाराचे परमेश्वर आपण आयुष्य देवो.
अंकुशराव शिवाजीराव पाटिल, पाटिल साहब के जन्मदिन पे हम सारे लोग जो यहाँ इकट्ठा हुए हैं, इसमें सारे पदाधिकारी भी आपके हैं, रामेश्वर देशमुख जी, अदर नाम लेने में थोड़ा सा माफी चाहेंगे, लेकिन सब मिलाकर के हम सारे लोग चाहते हैं, हम लोग बिल्कुल पाटिल साहब के लिए सारे लोग, हम जितने भी पदाधिकारी हैं, हृदय से चाहते हैं कि पाटिल साहब उत्तरोत्तर संघर्ष करते रहे महाराष्ट्र की समस्या को लेकर के। उन्होंने बहुत भली भांति, बहुत अच्छी तरीके से अभी परिचय भी दिया, बताया भी सारा, जो सारी समस्या है वो कैसे उसका निदान हो, इसमें हम जितने लोग हैं सहभागी बन के आपके साथ संघर्ष करेंगे। आपके जन्मदिन की बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत मुबारकबाद, धन्यवाद।
आदरणीय अंकुशराव पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साहेब, तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि आई तुळजाभवानी तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो हीच सदिच्छा. आज सर्वजण आपल्या वाढदिवसानिमित्त इथे हजर राहिले, त्या सर्वांचे पण मी मनापासून आभार मानते आणि सर्वांनी आमच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.
श्री मराठा पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अंकुशराव शिवाजीराव पाटील होनाळीकर यांच्या वाढदिवसासाठी माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलात त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर साहेबांच्या खंबीर नेतृत्वामध्ये आपला पक्ष हा चांगल्या रीतीने प्रोग्रेस करेल आणि आपल्या समाजाचं कल्याण, त्यांचं हित साधलं जाईल. आणि मराठा आरक्षण जे थोडं झगडून मिळालेलं आहे त्यामध्ये साहेबाचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. आम्ही स्वतः ते आंदोलन सराटीमध्ये गेलो होतो. आम्ही त्या लोकांवर ज्यांना आंदोलन झालं तिथे त्या लोकांना लाठी हल्ला झाला, लहान मुलं, म्हातारे माणसं जखमी झाले, त्यांना 22-22 टाके पडले, तशा लोकांना सुद्धा मी न्याय दिलेला आहे. SP DSP ला सस्पेंड करायला लावले तेव्हा मी. आणि मानवी हक्क आयोगामध्ये आम्ही केस टाकून दिलेली आहे.